सायन्स पार्क नाट्यगृह चिंचवड Pune या ठिकाणी नक्षत्राचे देणे काव्यमंचचा 25वा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. नक्षत्राचं देणं काव्यमंच मुख्यालय Pune 39च्या वतीने 25वी राज्यस्तरीय श्रावणी काव्य मैफिल आणि काव्यलेखन स्पर्धा आणि पुरस्कार वितरण सायन्स पार्क नाट्यगृह चिंचवड Pune या ठिकाणी नुकताच संपन्न झालाय. वृक्षाला पाणी घालून पर्यावरण संदेश देत कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ कवी नारायण सुमंत उपस्थित होते. यावेळी अध्यक्षीय भाषणात ते म्हणाले की मौखिकता हीच भाषेची मौलिकता असून भाषेचा बोलीभाषेत वापर होत असतो तोपर्यंत ती जिवंत असते. भाषेत रसात्मकता येणे गरजेचे असते. भाषेतील ग्रामलय आणि प्रासादिकता यामुळेच भाषेचे सौंदर्य अधिक खुलते. हीच भाषेची अभिजातता होय. स्वांतसुखाय वृत्तीमुळे भाषेचे नुकसान होत आहे. भाषा हे संवादाचे माध्यम आहे, म्हणून समाजमनाचे आकलन झाले पाहिजे. शेवटी वेदनेची भाषा एकच असते, त्यामुळे ज्या भाषेतून समाजमन प्रकट होते अशी कविता सर्वांना भावत असते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक राजेंद्र सोनवणे यांनी केले. या प्रसंगी त्यांनी संस्थेची स्थापना गेली 25 वर्ष केलेल्या वाटचालीचा आढावा घेऊन संस्थेच्या विविध उपक्रमांची माहिती दिली. संस्थेचा प्रवास हा प्रेरणादायी आहे. अनेक अडचणींवर मात करत संस्थेने ही वाटचाल यशस्वी केली आहे. कार्यक्रमाच्या वेळी प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर अलका नाईक, ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर अशोक नगरकर, उद्योजक शिवहर मेरे, ज्येष्ठ साहित्यिक आणि सूत्रसंचालक श्रीकांत चौगुले, विक्रम मांढरे, वसंत टाकळे, गोविंद जगदाळे, अंजू सोनवणे, संपत नायकोडी, सुधाकर गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक नारायण सुमंत यांच्या शुभ हस्ते कवी नवनाथ पोकळे, बाप्पाची सावली, कवी तुषार डावखर, डोंगर दऱ्याचा मुलूक, कवी अक्षय पवार, उन्हाळ्यातही फुलणारा गुलमोहर तसेच माझ्या मनातील पाऊस प्रतिनिधी काव्यसंग्रह प्रकाशित करण्यात आलाय. NTV news Marathi, Pune.